अवचितवाडी.
श्यामे, लय दिवस झाले राव.
हा ना राव, आला पार्टीच नाही केली आपण, आहे की नाही? हा करतो का?
कोण मी? आला तुला लाज वाटते का थोडीफार?
अरे
करत काय?
मग कोणी करायचा?
तू कर कधी मधी, मला गरीबाला खर्च कर. जर गरीबाला खर्च जर केला ना तर तू करोडपती होशील, करोडपती नाही तर अब्जपती होशील. या जाल्याला खर्च करणं म्हणजे सोपं नाही भाऊ.
नको भाऊ एवढे पैसे मला ठेवू कुठं मी? वर काही हे गाडी तू
त्याच्यामुळेच भिकारपती झालास.
हे असं येतो लगेच, नाही तर होय करोडपती, नाही तर होय रोडपती. अरे काय.
अरे ते म्हणतेत ना, दान केलं पाहिजे, दान करणाऱ्यांनी करीत राहावे न काय ते आहे ना, घेणाऱ्यांनी घेत जावे.
आणि घेता घेता देणाऱ्याचे हातच घ्यावे असे तो यासारखी.
नाही. मला नको तुझ्या अपेक्षा, हात नको. तू कोणत्या याला हात वस्तूला हात लावला आणि ती वस्तू कधीच तुझ्या घरात येत नाही. तुझी बायको सांगत असती म्हणून साधा कादा इवळती तुझ्या कानात, तान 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 पाय आपटी ती.
मला वाटलं होतं बरं का तुला देवा मिलिटरीची, पण काही उपयोग नाही तो.
हा हा, मिलिटरीची वय ग बस निसता म्हणतो माझ्या साडू आहे ना, माझ्या साडू लय मोठ्या पदावर आहे, माझ्या साडू लय मोठ्या पदावर. तिकडं थोडं फार नितळ पाणी तरी पाहिजे मला.
हा आला का नाही लाईनीवर?
<laughs>
आता चालता 4 दिवस झाले भेटायला, बॉक्सच दिलाय मला.
काय सांगतो?
तुला सांगतो, लंडन, पॅरिस अशा आयफेल टावरचे फोटो आहेत त्या खांब्यावर.
अरे कधी आणतो मग?
हा. अरे ती सुरेखा नाही वय सध्या घरात, ती काढूनच द्याय ना मला. मी त्याला साडूला सांगून ठेवलं, म्हणलं तिला सांगू नका बरं का दिलंय म्हणून, नाही ती बाय बॉम्बला तुमच्या नावाने आणि माझ्या नावाने.
हा वय.
गपचिप काढावं लागेल राव ते आपल्याला.
मग काहीतरी आयडिया चालू ना. चल आजच काढायची, आजची म्हणजे आताच काढायची आपल्याला.
होय.
हा काही होऊ दे.
आईला ती घरात असताना कसं रे, तिला बाहेर काढावं लागेल आपल्याला काहीतरी, म्हणजे कारण काढून तेव्हा मग पटक्यान घ्यायचं. मी माळव ठेवले त्याच्या मुलं, पण तुला सांगतो मी.
अरे काही कारण काढून नाही, तो जायचं आणि तिला थोडं नादी लाडी गुडी लावून मी ना बाहेरच उभा राहीन.
हा.
तिकून आला का लगेच फरार होऊ आपण.
तसंच करू मग.
हा?
चल आज बेतच करू.
ना मला एक तर लय दिवस झाले, महिना झाले घेतली.
हा ना, चल.
मग चल.
आहे आहे यार, ती घरातच दिसते राव. मला वाटलं कुठं बाहेर बिहेर गेली असेल तर पटकन काम होईना आपलं.
साधा खादा तुझी बायको तू घरातच बसून ठेवितो रे, तिला काही काम नाही का? कामाला पाठी जा.
हा कामाला पाठीचं काही तू का असं येड्यावानी करतो मागे पुढे? आता चढी काय तुला?
माया अंग असं सुळसुळ, मी आताच जातो.
अरे कपना बाबा, एक काम कर, मी ना पाहतो ती काय करते ती, तसा चान्स भेटेल ना तसं पाहतो, नाही तिला मी बाहेर पाठायचा प्रयत्न करतो.
बांगड्या वाजत्यात, पाटकेस घेऊन ये.
जा पाटक्या छान रे भाऊ माया नाही ते.
काय करते सुरेखा?
काय नाही, दूध गरम करून राहिले.
बर बर, अगं थोडा जरा स्वच्छता ठेवी जा अंगणामध्ये. हा, किती कचरा पडलाय पाहिला का तू?
अहो मी सकाळी तर झाडले ना.
सकाळी झाडलं?
हा.
अगं पण आता मी आलो ना दारात पाहिलं लय कचरा पडलेला आहे.
काही सांगू नका, मी सकाळी झाडले, माझ्या हाताने झाडले मी सकाळी.
मी काय खोटं बोलू तुला? मी काय म्हणतो माहिती का, एखाद्या दिवस ना वारा विरं सुटला असेल त्याच्यामुळे कचरा सगळा परत अंगणात आलाय, तेवढं झाडून घे, चांगला नाही दिसत ती.
दाखवा बरं मला, चला बरं.
तू बघ, तू तुझ्या डोळ्याने बघ तू. हे बघ, मी काय तुला खोटं बोलतोय का? पाय दारात किती कचरा झालाय सगळा.
अगो बाई, अहो मी तर सकाळी झाडले नव्हते.
नाही नाही, झाडून घेते, चांगलं नाही वाटत. कसं होतं, येणारे जाणारे पाहत येत, काय बाई श्याम्याची बायको नुसतीच घरात बसती घर लावून आणि दारं नीट ठेवीना, असं नाव ठेवतात ना लोक मला पारावर बसल्यावर गावातली सगळी. हा घे झाडून घे तू.
मी तर झाडलं होतं. बरं झाडते परत एकदा.
हा घे झाडून घे.
काय बाई, हे वारं पण असं सुटलंय ना, मला सारखं झाडायला. हे तर घरातच बसले, दुधाक लक्ष देतील का नाही? पण नाही नाही, मीच पाहून आले, मीच पाहते. नाही ह्या माणसाचं ना दुधाकडे अजिबात लक्ष राहणार नाही, सर दूध जाईल, गॅसही खराब होऊन जाईल.
आईला कुठं ठेवला काय ना भाऊ बॉक्स तो सापडा नाही.
काय हो, काय शोधू राहिले?
ते आपलं ते काय नाही ते हा ते माझा नाही का एक मी बूट घेतला होता, तो शोधत होतो वरती.
बूट? आणि तुम्ही कधी बूट घाली त्या? आणि तुम्ही कधी बूट घेतला?
अगं घेतला होता ना माग मी एक बूट. ए तो भावा बिवाल तर नाही देऊन टाकला ना तो?
हो, काही सांगून राहिले का? मी कशाला माझ्या भावाला देऊ? मला काही पण माळावरून काढायचं असलं का मी तुम्हाला काढायला लावते. हा, आणि मी कशाला काढू? आणि तुम्ही बूटच कधी घेतला मी म्हणते पण.
नाही घेतला होता, मला आठवतोय चांगलं, नवीन बूट घेतला होता मी, जरा म्हटलं जरा वेगळं.
बरं ते जाऊ द्या बरं, जा ते राहिलं तेवढं झाडून घ्या, माझं ते घरातलं काम राहिलं तेवढं मी करते, मला स्वयंपाक करायचा आहे. हो बाजूला.
अगं काय कुठं नाही बा, आईला माया माया चांगलं आलंय.
ए श्याम्या, तिने माझ्याकडे काढले की नाही?
कशाचं काय, आजी तिला बाहेर पाठवलं झाडायला, पटकन गेलो खुर्ची घेतली, चढलो वरती, बघतच होतो, लगेच आली आणि मलाच म्हणली मग काम पडले, तुम्ही घ्या झाडून तेवढं.
मग ते सोडून इथं बसल्या वेळ झाडीत.
मग आता काय करू?
ए श्याम्या, एक आयडिया करतो का रे?
काय?
मग येतोय ना, हे करतो, मोठ्याने ओळखतो.
हा
तू फक्त तिला घेऊन ये बाहेर पळत.
हा,
तुला काय करायची करतो म्हणले करतो.
तू करतोस?
हा आज
हा चालते, मी पटकन झाडूचं थोडं बाजूला लावतो आणि तू करतो ते.
हा.
तिकडं कशाला चालला? आयो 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 आयो.
झालं काय झालं झाल्या?
अरे तुला म्हणत होतो नीट पाहून कर, नीट पाहून कर, तुला लगेच झालं.
काय झालं?
अरे पाय मुरगाळला, या खड्डे खुडे किती केलेत ग्रामपंचायतनी.
आता ते deputy ला सांगावं लागेल आपल्याला रस्ता करून द्या म्हणून. हे बघ गोटेन पेटेन कोणी काही टाकीत इथं मुरून ती.
नाही तू हे अंगण आहे ना लपन होती.
अहो अहो पण बाण पाय कसा सुजत चाललाय हो. हा बघा ना हो किती पाय सुजलाय. बया बया किती ती नस सुजत चालली हो भाऊजी.
मी पाणी आणतो जालू, तुला पाणी पाणी आणतो.
कायच करो बाई. भाऊजी काय झालं तुम्हाला, अशी खबर करायला लागली?
हा अहो खालची मान पिरगाळली आणि वरच वात आलाय.
बया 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 आता काहीच करा नाही. थांबा, मी तुमच्यासाठी आहे ना मीठ हळद बनवून आणते.
काय नाही काय नाही वहिनी, इथंच बसा, मायापाशी एक जण माणूस पाहिजे, नाही तर लय हाल होते पायाची, बस बस सुजायला लागलाय.
बया आता कायच करावं, तेल आणते लावायला मी, थांबा.
नाही आणि श्याम्या त्याला आणि त्याला मित्राची लय काळजी आहे. मी अरे श्याम्या चल ना.
काय करावं बाई आता, मला असं वाटतं तो पाय बसवणाऱ्याकडे जावं लागत आहे आता.
मी श्याम्याला घेऊन जाईन. येत नको नको नको, येतोय श्याम्या येतोय.
मग मी त्यांना बोलली होती आपण जाऊ लगेच.
हा आला आलाय.
कधीची हे पाणी आणायला गेले, पाणी आणायला गेले का विहिरीत पाणी काढायला गेले. थांब मीच पाहून येते काहून पाणी आणेन.
नाही नाही वहिनी बसा ना, तुम्ही गेले ना माया पाय ना असं ऑटोमॅटिक उलटा सुलटा पिलटा व्हायला बसलाय, पिरगाळायला बसलाय अजून.
काय करावं बाई, अहो या ना लवकर, काहून याय ना बाई, किती भाऊजींचा पाय सुजत चाललाय.
श्याम्या अरे येणार रे.
नाही भाऊजी थांबा, तुमची ती तळमळ मला बघव ना, मी जाऊन पाणी आणते.
आव नको. आव वहिनी, आव वहिनी, श्याम्या वहिनी.
काय हो, काय चाललंय तुमचं तिकडं? नेमकं आहे काय तिथं तुमचं? हा तिकडं मित्र पडले तर बघायचं सोडून इथं काय सारखं सारखं ते चाललंय तुमचं?
अगे ते बूट पाहतोय ना मी.
बूट काय माणूस आहे बाई, तिकडे मित्र पडलाय आणि तो बुटाचा पडलाय काय तुम्हाला?
अगं तुला माहित नाही तो बूट किती महत्वाचा आहे मला, लय महागाचा बूट आहे तो. आणि तू मला ना तो असं संशय येतो, तू नक्की त्या भावाला दिलेला दिसतोय बूट तो.
मी काय कोणा भावा बिवाला काय देल नाही, पण मला काय कळत नाही नेमकं हाय काय तुमचं. हा
अगं बूटच आहे ना, बूट ठेवलाय मी.
काय माणूस आहे, तिकडे मित्र पडलाय ते दिलंय सोडून.
हा ते पाणी, हा पाणी विसरलोच मी, ते पाणी न्यायचं खरं जालूला. आम्ही दिसतो पाणी त्या.
काय
अयो अयो, तू तर म्हणला I filter का काय? अरे हे तर श्याम्या पाण्यावानी लागले रे. तू तर म्हणला इंग्लिश आहे, तिकडे दारू चवलय भारी आहे.
झाल्या पाणीच ते. तू थोडा वेळ थांबवायचं ना तिला, ती लगेच आली राव. बॉक्सला हात लावला काढायला, लगेच आली. मला म्हटली काय पाणी काय विहिरून आणता का काय तुम्ही? हा इतक्या वेळ झाला मित्र पाडा तुमचा, तुम्हाला पोटाचा पडले.
ती थांबती वही तिला गोचिडवानी अशी पाय सुटली होती, तुझ्याकडे येऊ का काय? तुझी बायको बी ना तिला नेऊन सोड तिकडं.
काय करावं काय करा, जाऊ दे ते इकडे ती. मी ना तुला आता काय, मला तर काही खाणार काय खरं.
काय कळा ना, एवढं वाढवळ गेला ना आत बसलाय तिथं अंडे घालीत होता का काय?
चल तू काहीतरी करू आपण, थांब. सुरेखा याला घरी नेऊन सोडतो का? हा चालताय ना त्याला.
हा सोड. आम्ही उचलून घे ना.
ए झाल्या, अरे नाटक आहे ती, लगेच उचलून घे ना मला.
काय
काही कसं करतो तू?
तू सांगायचं ना नाटक आहे म्हणून, काहीतरी करावं लागल.
चालेल, ह्यो डाव फेल गेला बा आपला. काय करावं काय सुचना बा मला. हे ठीक आहे, ए ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
काय?
हे थांब ना.
हा.
ए आमचं एक काम आहे, थोडं कर ना तेवढं.
हा
काय?
हां काही नाही, तुला सांगतो काय ना, माझ्या घरी जायचं आणि सुरेखाला म्हणायचं तुला सुगंधाने बोलवलंय.
हा. हा.
फक्त एवढंच करायचं की सुरेखा लगेच गेली पाहिजे.
हा. असं आहे.
हा तिच्याकडे
फी.
फी
हा मग फी लागेल ना, काम करायचं म्हणलं.
कशी
म्हणजे तू आम्हाला पैसे मागवतो काय?
मग आता याच्या माझा जावाला मागितलं, आता मी तुम्हाला मागवतो.
आईला हे लईच गांड्याचं यार.
बघितलं का?
बरं जाऊ दे, एक काम कर, तुला आहे ना 5 रुपये देईन थोड्या वेळाने, चिप्स वगैरे खा, तेवढं काम कर जा.
हा. हा बरं चला मग जातो मी. माझ्या आम्हाला 5 रुपये येईन थोड्या वेळाने लगेच.
मग
ते पण तरी 20 रुपयाची नोट.
हा वय
हा.
दे दे
देऊन टाक.
2 क्रीम रोल, एक बिस्किट पुडा, एक चहा पी.
ना, ते नको सांगू तुला काय करायचं ते करा, आम्हाला काय करायचं त्याचं दे ना.
कोण
आईला तुझी भुरटाच आहे.
सकाळ धरून तुझ्या मागे हिंडू ते पार माय नरड्याचे पाणी आठायला लागले. दी 20 रुपये.
अरे एवढेच होते आपल्याला लागले असते ते आता. ऐ
हा, करू काहीतरी.
काय?
काम चोख झालं पाहिजे काय.
बर बर
हा लगेच करायचं ते काम.
बर लगेच.
हा आणले पाच करू नको, पटकन गेली पाहिजे.
परफेक्ट.
हा
लगेच टेन्शनच घेऊन आता.
ते ठेव खिशात. हे आपण काय करू माहिती का, लपून बसू इथं. ती घराच्या बाहेर पडली तर लगेच आपण एंट्री करू.
श्यामे हा राईट.
चल.
वहिनी अहो काय
काय देऊ, कशाला आला?
बाबू एवढा दिवस एवढं माहेरला असतं वय तुम्ही? हा काय राहिले
राहिले काही काम नव्हते उन्हाळ्याचे, मग म्हणलं चला आता राहून जा, राहून गेले.
राहून गेले पण एवढे दिवस.
अरे ठेवलं माझ्या आईने, राय म्हणे का मिलिटरीतून माझा मेवणा पण आला, मग ते म्हणे का राहून जाय, मग राहिले.
हा. ते
जरा चांगलं बिंगलं खायला बिला घातलं माझ्या आईनं मला.
मिलिटरी उडत जम्मूला असते का?
अरे कसा रे तू अधिगो असा?
मग
मिलिटरी काय नुसते जम्मू मध्येच असते का?
मग
मिलिटरी अख्ख्या आपल्या भारतात आहे.
आपण त्यांचं इथे ड्युटी असं नव्हतं तरी.
हा ते जम्मू काश्मीरला आहे बरोबर.
हा मग ते मी पण तेच म्हणतोय.
हा
अब इथं पण तरी लक्ष देत जाणार, ते माणूस आहे तर थारावर. हा, तुम्ही नसले तर पळते बरं, तुम्ही असल्यावर ते जातच राहतो मग.
बरं ते जाऊ दे, तू काय म्हणतो सांग मला.
ताईला आलतो राव मी. अरे हा, ते Sugandha वहिनीनं बोलवलंय तुम्हाला, ते तरी अर्जंट आम्ही त्यांचं तुमच्याकडे झालं तर.
माझ्याकडं माझ्याकडं काय अर्जंट काम असणार आहे तिच्यावालं?
ते काय मला माहित नाही, पण तुम्हाला बोलवलंय. बरं येऊत मी.
बरं ये तू.
बरं.
काय काम असेल बरं सुगंधाचं? कशाला बोलू, मी जाऊनच पाहून येते. कशाला बोलवलंय मला ते? कशाला बोलवलं असेल बरं हे सुगंधाने? हे ते पण एवढं अर्जंट कधी बोलवीत नाही ती. काय काम काढलंय काय माहिती बाई.
गेली गेली झाले एकदाची गेली भो.
हा
आईला जातो घराच्या बाहेर निघत नव्हती काही.
गोचुडावानी चिकाटली होती भो.
हो ना, तुला सांगतो आता मस्त बॉक्स काढ, बाटल्या घे, फुल एन्जॉय करू झाल्या.
तिला येस तर मग बघत बस माय काळ थोबाड. चल द्यायच्या.
अरे काला बिलाचं धुवून घे झाल्या, पण लय महिने तिने काढला बो बॉक्स.
हा तू हा हे बरं झालं भो. आयला एवढी.
मी म्हणलं जाते का नाही घराच्या बाहेर, पण बरं झालं आपण आयडिया केली, डिग्याला सांगितलं ती गेली.
हा कवर सांगतोय तिचं उद्धार.
बरं झालं तिचं एक नंबर माल आहे साडून दिला तुला सांगतो.
ये
आता नुसता हाणायचा, टेन्शनच घ्यायचं नाही.
लगेच.
आणि तुला सांगून ठेवतो एकच ब्रँड फोडायचा बरं का आज.
हा
त्या 4-5 बाटल्या आहेत, आपण रोज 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 वेगवेगळी प्यायची.
4-5च आहेत काय? एवढा मोठा बॉक्स कस काय?
अरे त्याचा बॉक्स थोडी आहे.
मग
त्या 5 बाटल्या दिल्या होत्या ना, मग मी दुसऱ्या बॉक्सात ठेवल्या, म्हणजे नको संशय यायला सुरेखाला, म्हणून या ठेवल्या मी काढून, कळलं का तुला?
हा वय चॅप्टर आहे रावलंय.
पण हा, पण एकच एकच ब्रँड, दुसरा ब्रँड नाही प्यायचा आपण.
हा खोल काढ.
4-5 दिवस मग वेगवेगळं पेत राहू आपण.
हा चालतंय.
चाल तिकडे ठेव.
मा एक बाटली तुला एक बाटली, मध्ये अजिबात घोट नाही घ्यायचा.
ए सेपरेट हे नारी एकच फोडू ना, काय आलं सील फोडायचं मी म्हणतो काय लय जड होतं.
मग खोल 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 खोल. मी नाही एवढा तरमळलोय तिकडे दारू पाण्यासाठी श्याम्या.
अरे दारू असल्या बाटल्या असत्या तुला सांगतो, आकारण त्याचे sticker, wow, Eiffel Tower, London, Paris, भारी.
wow, I plead London Paris. अरे भारीच नाव आहेत राव तिकडे.
टेन्शनच घेऊ नको तुला सांगतो मी. अशा बाटल्या आहेत ना.
हा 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 अरे.
अरे बाटल्या कुठं गेल्या आणि खेटर कुठून आले याच्यात?
चपला आहे तर राव श्याम्या, हे तुझ्या साधा खादा असंच हे होत राव.
अरे हेच खोकं होत.
नीट बघ हेच आहे का?
अरे हेच होतं, माझ्या हाताने ठेवलं होतं म्या.
कुठे त्याच्यातल्या बाटल्या? लय म्हणतो शाडू मा साडू लय मा प्रेम करतो, त्याच्यात तर खेटर आहेत खेटर.
खेटर नाही, माझ्या दाजीने ना बरोबर बाटल्याच दिल्या होत्या. पण हा माणूस मला सांगतोय का काही? मला काहीच सांगत नाही. आणि हे पहा ना, हे ढेबर कसं पुढं आलंय ते, म्हणून त्या बाटल्या धरल्या आणि दिल्या फेकून मी.
काय सुरखे?
हा.
बाटली फेकून दिल्या तो?
हो, फेकून दिल्या.
तुला काही अक्कल आहे का? एवढ्या मोला मागायची वस्तू फेकून दिली तो?
बरोबर आहे आम्ही आता बायकोला ना अक्कलच नाहीये अक्कल.
हो, माझी अक्कल नका काढू, नाही तर जाईन तुमच्या सासरवाडीत आणि सांगन का हा तुमचा पा जावई अजिबात पोरगी पाठवू नका, कसा दारू पितोय तोय म्हणून, आणि माझ्या नवऱ्याला घेऊन असं जर केलं ना खरंच सासरवाडीत जाईन. हा, तुमची हे नाटकं चालतात का?
हा
आणि तरीच तर म्हणलं काहून घरामध्ये आत जातात बाहेर येतात, आत जातात बाहेर येतात, हा आणि काहून त्या माळ्यावर चढतात, काय शोधताय त्या माळ्यावर? हा, तुमचे हे चाळे ना माझ्या लक्षात आले, पण मला घाई घाई त्या सुगंधाने बोलवलं, गेले तिथं पाहते तर काय सुगंधाने नाही बोलवलं.
मग
हा, म्हणून तुम्हाला हा सांगायला आला का? हे यांचे कारनामे आहेत, यांचे, यांनी सांगायला लावलं म्हणून.
हा झुरळ तोंडाचं बघितलं का?
पैसे घेऊन घेऊन पलटला राव.
नाही नाही, तुमच्या बघते मी, तुम्ही उचला हे खेटरन चला घरी.
मी नाही घेणार ती गेटर.
आधी फेकून खेटर.
उचला म्हणते ना मी, उचला पहिले न चला घरी, आता पाहतेच घरी जाऊन तुमच्याकडं. ठेवा त्याच्यात आणि घ्या.
मी म्हणलं होतं ना तुझी बायकोला डेंजर आहे, तो ऐकत नाही.
गप आता.
आता तुम्ही गप्प बसा, नाही तर बघते जाऊन सांगते.
हा
चला पुढं, चला पहिले.
अरे बाटल्या.
का रे झुरळ.
नाही काही पाहिजे.